हा भिकारी चक्क लोकांना कर्ज देतो. कानावर विश्वास बसत नसेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. इंदोरमधील दुपारची वेळ. भिकारी मुक्त योजनेअंतर्गत एक रेस्क्यू ऑपरेशन घेण्यात आलं. तेव्हा अंगावर जॅकेट, मागे अडकवलेली जुनी बॅग, हातात शूज आणि लाकडी फळीवरून स्वतःला ढकलत पुढे जाणारा एक भिकारी दिसला. तेवढ्यात त्याची चौकशी करण्यात आली आणि त्याची माहिती ऐकून विचारणारा हादरून गेला. या भिकाऱ्याचं नाव आहे मांगीलाल. त्याची शहरात स्वतःची तीन घरं आहेत, स्वतःच्या तीन रिक्षा आहेत ज्या तो भाड्याने चालवायला देतो. स्वतःची स्विफ्ट कार देखील आहे, ती चालवण्यासाठी त्याने ड्रायव्हर सुद्धा ठेवलाय. अहो इतकंच नाही तर त्याच्याकडे एवढे पैसे आहेत की त्याने सहा ते सात लाख रुपये व्याजाने दिलेत. पण हे सगळं सांगून झाल्यावर मांगीलाल म्हणाला, मी भीक मागत नाही, लोकांना दया येते म्हणून मला ते पैसे देतात आणि गेले दहा ते पंधरा वर्ष मी इंदोरमध्ये असा फिरतोय. ही गोष्ट ऐकून काही प्रश्न पडतात की तो भिकारी आहे की व्यापारी, तो अपंग आहे की अभिनेता, आणि आपण दया दाखवणारे नागरिक की फसवले गेलेले प्रेक्षक? तुमच्याकडे याचं उत्तर असेल तर नक्की कमेंट करा आणि अशा युनिक स्टोरीसाठी संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.